जिद्द मनात असेल तर वय अडथळा आणत नाही. जग म्हणतं थांब, परंतु महेंद्रसिंग धोनी थांबत नाही. दोन हजार सव्वीस I P एलमध्ये महेंद्रसिंग धोनी आपणास पुन्हा खेळताना दिसणार आहे. Mahendra Singh Dhoni is back, Thala is back, M S Dhoni is back. दोन हजार सव्वीस I P एलमध्ये महेंद्रसिंग धोनी चव्वेचाळीसाव्या वर्षी आपणास I P एलमध्ये पुन्हा खेळताना दिसणार आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या क्रिकेट मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज एक ब्रेकिंग न्यूज अपडेट म्हणजे M S Dhoni I P L दोन हजार सव्वीस खेळताना दिसणार आहे. होय, आपल्या थलाईवाने घेतला आहे एक मोठा निर्णय आणि त्याची पुष्टी सी एस के कॅम्पमधून समोर आलेली आहे. धोनीचं फिटनेस लेव्हल अजूनही जबरदस्त आहे. सी एस केच्या सपोर्ट स्टाफनुसार धोनीचं फिटनेस वय चव्वेचाळीस नाही तर तीस वर्षाच्या प्लेअरसारखं आहे. तो अजूनही दोन तीन तास प्रॅक्टिस करत आहे. कॅप्टन असला तरी मेंटोर प्लस फिनिशर अशी भूमिका तो निभावणार आहे. तर सी एस के मॅनेजमेंटनं आधीच सांगितलं की धोनीला हवा असेल तोपर्यंत त्याची जागा सी एस केमध्ये सुरक्षित आहे. ज्याला हवे आहे तोपर्यंत तो सी एस केमधून खेळू शकतो, असे सी एस के मॅनेजमेंटनं धोनीला आधीच सांगितलेलं आहे. तर चेन्नईमध्ये सोशल मीडियावर धोनी is back trend सुरू झाला आहे. फॅन्सनी स्टेडियममध्ये वन मोर लास्ट टाईम अशी मागणी केली होती आणि धोनी आता फॅन्सची ही इच्छा पूर्ण करताना आपल्याला दिसणार आहे. धोनीने नुकतंच म्हटलं आहे की मी फॅन्समुळेच खेळलो आणि जर शरीर साथ देत असेल तर अजून एक सीझन खेळणं माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असेल आणि दोन हजार सव्वीसमध्ये धोनी खेळताना दिसणार आहे. तर धोनी म्हणजे फक्त नाव नाही, क्रिकेटची एक भावना आहे आणि भावना कधीही रिटायर होत नाही. जर तुम्हालाही धोनी I P L दोन हजार सव्वीसमध्ये पाहायचा असेल तर कमेंट करा थला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून फायर क्रिकेट अपडेटसाठी क्रिकेट मराठी हा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.